त्याच्यावर तिथंही अडचण नाही साधारण पिंपरी चिंचवडमध्ये उमेदवारी लढवत असताना त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे घड्या आणि तुतारी हे एकत्रपणे निवडणुकीला सामोरं जात आहे त्याच्यामुळं हा परिवार पुन्हा एकत्र येण्याचं काम होत आहे बऱ्याच जणांच्या मनामध्ये तशा पद्धतीनं होतं शेवटी मित्रांनो आपण अनेक जण शेतकरी आहोत शेतकरी तुमची माझी जात आहे त्याच्यामुळं महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासाच्या करता काही गोष्टी कराव्या लागतात आणि तशा पद्धतीनं यावेळेस सगळे नेते मंडळी बसलेली होती आणि जागांचं वाटप करत असताना काही पुढे मागं सरकून व्यवस्थित जागांचं वाटप केलेलं आहे तुम्हाला दोन दिवसात ती माहिती मिळेल कारण मी आत्ता बोललो आणि काही नाही झालं बघा काय यांनी सांगितलं आणि काय झालं त्याच्यामुळं जरा दोन दिवस कळ काढा दोन दिवसांनी तुम्हाला काय समजायचं ते सगळं समजेल त्याच्यामुळे तिथंही अडचण नाही साधारण पिंपरी चिंचवडमध्ये उमेदवारी लढवत असताना त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे घड्या आणि तुतारी हे एकत्रपणे निवडणुकीला सामोरं जात आहे त्याच्यामुळं जा हा परिवार पुन्हा एकत्र येण्याचं काम